नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातील शिवाजी महाराजांच्या कालखंडाशी संबंधित काही प्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिवरायांचा कालखंड कोणता होता? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ते तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. शहाजी राजांच्या वडिलांचे नाव काय होते? मालोजी. शिवरायांच्या आई जिजामाता कोणत्या घराण्यातील होत्या? सिंदखेडकर जाधवराव. शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी. मालोजी राजांची दोन मुले कोण होती? शहाजी व शरीफजी. शहाजींनी सोळाशे वीस पासून निजामशाहीच्या बाजूने कोणाविरुद्ध लढण्यास सुरुवात केली? आदिलशाही. सोळाशे चोवीस मध्ये भातवडीच्या लढाईत पराक्रम करूनही सन्मान न मिळाल्याने शहाजी राजे कोणास मिळाले? आदिलशाही. भातवडीच्या लढाईत कोण मृत्युमुखी पडले? शरीफजी राजे. कोणाच्या मृत्यूनंतर शहाजी राजांनी आदिलशाही सोडली? इब्राहिम आदिलशाह. कोणत्या दरबारी कारस्थानात शहाजींचे सासरे लखुजी जाधव मारले गेले? निजामशाही. शहाजीराजांचा मोठा मुलगा संभाजी यांचा विवाह कोणाच्या मुलीशी झाला? शिवनेरीचा किल्लेदार विश्वासराव. आदिलशहाच्या बोलण्यावरून शहाजी राजे कोणत्या वर्षी आदिलशाहीत परतले? सोळाशे छत्तीस. आदिलशहाने शहाजी राजांना कोणती जहागीर दिली? पुणे. शिवाजी महाराज आणि जिजाबाई यांच्याकडे महाराष्ट्रातील जहागिरीची व्यवस्था सोपवून शहाजी राजांनी त्यांची रवानगी कोठे केली? पुणे. जहागिरीची प्रत्यक्ष व्यवस्था पाहण्यासाठी शहाजी राजांनी कोणाची नेमणूक केली? दादोजी कोंडदेव. कोणाच्या शिकवणीतून शिवाजी राजांना स्वराज्य स्थापनेची स्फूर्ती मिळाली? जिजाबाई. कोणाच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांनी राज्यकारभार स्वतःच्या हाती घेतला? दादोजी कोंडदेव. शिवरायांचा प्रथम विवाह कोणाशी झाला? सईबाई निंबाळकर. शिवाजी महाराज आणि सईबाई यांच्या मुलाचे नाव काय होते? संभाजी. शिवाजी महाराज आणि सोयराबाई यांच्या मुलाचे नाव काय होते? राजाराम. शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ कोठे घेतली? भोरजवळ रोहिडेश्वरासमोर. कोणत्या किल्ल्याच्या मोहिमेनंतर विजापूरचे सैन्य स्वराज्यावर चालून गेले? सिंहगड. शिवरायांच्या मोहिमेमुळे फितुरीचा आरोप ठेवून कोणास कैद करण्यात आले? शहाजी राजे. कोणता किल्ला परत देण्याच्या अटीवर आदिलशहाने शहाजी राजांची सुटका केली? कोंढाणा. पुरंदरच्या पायथ्याशी झालेल्या लढाईत कोणी पराक्रमाची शर्थ केली? बाजी कान्होजी जेथे.
कान्होजी जेधे यांच्या पराक्रमाबद्दल शिवरायांनी त्यांना कोणती उपाधी दिली? सर्जेराव. पुरंदरच्या लढाईत शिवरायांचा कोणता मावळा कामी आला? बाजी पासलकर. सोळाशे चोपन्नच्या सुमारास महाराजांनी पुरंदरचा किल्ला कोणाकडून हस्तगत केला? महादजी निळकंठराव किल्लेदार यांच्या मुलाकडून. जावळीचा मुलूख रायरीच्या किल्ल्यासकट महाराजांनी कोणत्या साली स्वराज्यात जोडला? सोळाशे छप्पन्न. जावळी खोरे ताब्यात आल्याबरोबर महाराजांनी कोणास प्रतापगड किल्ला बांधून देण्याची आज्ञा केली? मोरो त्रिंबक पिंगळे. किनारपट्टीचा कोणता भाग पोर्तुगीजांच्या ताब्यात होता? ठाणे, वसई. प्रतापगडचा किल्ला कोणत्या वाटेवरचा पहारेकरी म्हटला जायचा? कोकणच्या वाटेचा. जव्हारपासून गोव्यापर्यंतचा बहुतेक कोकण प्रदेश कोणाच्या ताब्यात होता? आदिलशहा. मुहम्मद आदिलशहाच्या मृत्यूनंतर कोण गादीवर आला? त्याचा दुसरा मुलगा अली आदिलशहा. औरंगजेब दिल्लीच्या गादीवर कधी बसला? एकवीस जुलै सोळाशे अठ्ठावन्न. कोणाशी लवकर तह करावा अशी आज्ञा मुघल बादशाह शहाजहानने केली? विजापूरकरांशी. कोणत्या कारणाने आदिलशहाने मुघलांशी झालेल्या तहाच्या अटी पाळण्यास टाळाटाळ केली? शहाजहानचे आजारपण. शहाजहानचे आजारपण आणि औरंगजेबाचे उत्तरेकडे असलेले लक्ष पाहून महाराजांनी कोणती स्थळे हस्तगत केली? कल्याण आणि भिवंडी. सोळाशे अठ्ठावन्न मध्ये शिवरायांनी कोणता किल्ला ताब्यात घेतला? माहुलीचा किल्ला. अफजल खानाकडे आदिलशहाचा आदिलशाहीचा कोणता भाग सोळाशे एकोणपन्नास पासून होता? वाई परगणा. कोणता आदेश घेऊन अफजल खान विजापूरहून आला होता? शिवाजीला कैद करावे किंवा जमल्यास ठार मारावे. शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोणत्या दिवशी झाली? दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. अफजल खानाच्या भेटीच्या वेळी शिवाजी महाराजांचा वकील कोण होता? पंताजी गोपीनाथ. प्रतापगडच्या भेटीच्या वेळी अफजल खानाचा वकील कोण होता? कृष्णाजी भास्कर. कोणाच्या मृत्यूने दक्षिण भारत हादरून गेला? अफजल खान. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.